मग भीमराव जाधव सामाजिक कार्यकर्ता तालुका चळचगाव जिल्हा जळगाव माझे समाजमय सारी तरुण बांधवीनं या व्हिडिओ माध्यम एक केणूच की आज माझी खासदार हरिभाऊ राठोड जे मुंबईने आझाद पर मेळावा येतो की मोर्चा आहे तो काही तो केतो के के आरोप आरोपणी पण पाच पन्नास शंभर लोकमय वे मेळावा लितानी काही नेमका साध्य करोच एवूच काही समजे नाही जत लाखो ती मोठे संख्या समाज रस्ता आपण एकजूट काढतो आणि एक, एक पाच पन्नास लिहता मेळावा आणि मोर्चा लेतानी समाज एक प्रकारे नाम खराब करेल काम चालवच लारा अभिनंदन मेळावा लिवकरता जाहीर करेनंतर समाजामध्ये प्रचंड विरोधी आणि हरिभाऊ राठोडेनं काही लोक नम्रता काही लोक ती काही लोक संताप लो येते कोण भावना व्यक्त करतानी केला गे कि हाल आपण आरक्षण संदर्भ संदर्भात सरकार कोई ठोस शाश्वत निर्णय कोणी लिहितावेळी पडा करणं एकत्रित योग्य चिचा तो भावना आदर आणि राठोड करीचे आहे आज आझाद मैदाना मोर्चा नेतानी ने, साध्य तो काही जीवपूर्ण परंतु हे मेळावामुळे समाजे माई इतर समाजे मी खूप चुकी संदेश घेऊच की जे समाज लाखो एक जागा होतो आझाद मैदानी मेळावा मग पाच पन्नास शंभर लोक हरिभाऊ राठोड म्हणजे काही कि संताप खूपच रिस खूपच पण आपण होट असल्यामुळे काही वाट खूप जबाबदारी खूप विचारपूर्वक बोलणं पडचं पण रात्रीच विनंती अरे भाऊ राठोड बापू आप मन वाटत साठ सतरे रांग चले थोडा आराम करेल व्हायचं समाजाबाहेर जे कोणी लोक लढरेच समाज पुता झटल्याचं आशिर लोक लह रेताणी म्हणून आशीर्वाद काम कर तार देशुबे ती बापू आपून झेपायली आणि तार बुद्धी बिचालेली तू कोणसोही निर्णय कणाही किणी पुजतो कोणी कणाई समाजे मे लोक विश्वास नेता एवढंच काही वाते घोषणा करणार घ्यायची आणि समाजेर इतर समाजे चुकीवर संदेश जावच पाच पन्नास शंभर लोक जमायमुळे आज इतर मी चर्चा काही येईल बरेच मराठा समाज मेले वेगवेगळे समाज निर्माणे मित्र बांधतो म्हण फोन करून केलंच की भीमराव भाऊ हो काय एकीकडे एक तुम्ही एवढी मोठी ताकद दाखवताय आणि मुंबईसारख्या ठिकाणी आझाद मैदानाला तुमचे खासदार हरिभाऊ राठोडांनी मेळावा घेतला आणि शंभर पण पर पाच पन्नास शंभर लोकांच्या पुढं लोक नाही होण सनी हम के कोण सकते कारण आपल्या समाजा चौथाय आहे परंतु कसं नाही आपण गोरमाटीम की धुळेमही धूळ घरायला काम हरिभाऊ राठोड की धुळीन धूळ घालायच काम करायची गुडाफे पण समाज स्वतारो नाम खराब मत कर समाजात जरूर तार आदरचं सन्मानचं विषय खूप तारो सत्र अभ्यास पण मग योग्य पद्धती समाजाबाई धक योग्य दिशा धकाळायला काम कर कधी पब्लिकचं एक पाच पन्नास लोक शिचा अरे नज मोर् नज मेळावा लातो न मोर्चाला येतो काय करतो घ्यायला लेअरच तोवर काहीतरी प्लॅनिंग ओरो काही नियोजन सारी संघटनाऱ्या लोकांसोबत बेटाळतानी ओरो पूर्व तयारीनिषय नियोजनबद्ध करेन लागतो तो जेणेकरून समाजावर नाम न खराब येतो तारीबो राठोड ही एक शेवटी वेळी होत वाटेने की तारे पर बोलणू करतानी कारण अब तो मन आणून केणू वाटवच की बापू तारी योग्यता बी कोण रे की तापर बोलणं नाक फिजूल तापर बोलण हा आम्हाला वेळ खराब काही पण बापू विनंतीच की कमीत कमी सरते वयम बुढापेमयी समाजाने योग्य दिशा धकाळतो तो, तो दकाळ पण कमीत कमी समाजावर नाम खराब य असो तरी काही मत कर एक पाच पन्नास शंभर लोक रो मिळा मोर्चा काढन समाजामय एकदम संदेश आज तारेमुळे जाऊ सर लोक बोलतो कोणी आरो बुढापेमयी जरा समाजामयी जे काही तारी इज्जतचं सन्मानच वन जरा बचाण रखाड न तो सहजे शिल्लक बी घालतानी समाज भर रस्ता पर गाडी द्यायला जाय होतो पण तो संताप समाज काढत रोच तरुण बांधव ताप ताप तारेबद्दल तो, ता, ता, तारे तो रोष व्यक्त करत जायचं पण मान विनंतीचं की समाजात भावना आदर करताना वेळ काळ प्रसंग देखण निर्णय लतो जो बापू समाज नाम खराब मत कर आत्रीच तो विनंतीचं जय विशावर